आम्ही काय उधारी लावत नाही तुझ्या.
आम्ही गावाची काय ओळख होऊन जाईल तुम्हाला नंतर.
कोट्यानं पैसा कोट्यानं.
बोला.
हे पहा मित्रांनो, आमच्या ब्लॉगचा पहिला दिवस आहे. आम्ही चाललोय लस्सी प्यायला. कुठं? सरकोलीला.
तर काय
खास खास लस्सी पिण्यासाठी सरकोलीला चाललोय आम्ही. हे आमचा आहे पहिला दिवस.
कॅरेट कॅरेट कशाला घेतलंय रे? थांब रे.
इथं जायचं, तिकडे जायचंय.
ए कॅरेट काय
कोंबड्या आणायला चाललो, कोंबड्या आणाय.
काय चालेल?
हॉटेल पाटील चोंगाड्या कोंबड्या आणाय.
होय, बरोबर, या या. विषय मेन मुद्दे हा दोन
मित्रांनो, आता आमचे दोन गट पडलेले आहेत. चला.
ते गेले आता कोंबड्या आणायला, आम्ही चालला आता लस्सी प्यायला.
विषय मेन मुद्दा इथं आम्ही कारखान्यावर जाऊन येते त्यावर आपण आपल्या पॉईंट.
बसू आता हे गेले
हा, तर हा आहे सरकोलीचा बंधारा.
बंधारा.
लहानच आहे एका गाडी पुरता. येऊ कसा आहे बघा.
सर्वांनी एकदा अवश्य भेट द्या ह्या बंधाऱ्याला.
विषय म्हणून होता या नदीला का पाणी येत नाही, पण आज पाणी आले. काय विषय आहे काय माहिती.
आम्ही यायचो आले, आम्ही यायचो.
तर कशामुळे आले पाहिजे?
आम्ही यायचो गावात म्हणून पाणी आले नदीला.
आम्हाला पाणी बघायची सवय आहे.
पाणी येत नाही.
आम्हाला पाणी बघायची सवय आहे.
हा.
सांग.
गँग बसली कशाला बघितलं तर इथं इथं वर कशाला मंदिर आहे ते?
या आमचा गॅस चालू आहे. हे I don't know but
देवीचं मंदिरात.
अरे सर इकडे जाऊ दे, इकडे जाऊ दे.
ए कुठे जाऊ दे इकडे.
इकडे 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 ते काय इकडे जायचं.
चल विषय खोला का मंदिर बघू शकता इथं तुम्ही.
मेन मुद्दा आमच्या ड्रायव्हरला गावाची वाट माहित नाही. ड्रायव्हर नवीन आहे, सरकोलीचं कॉलेज.
कॉलेज आहे का?
हा? तिकडून जायला काय, इकडून जाऊया की आपण सध्याला.
सरकोलीची मोठी शाळा आहे. आज कॉलेज सगळं संपून आज जेवाय पोरं सुटली नाही ते.
नाही, मला वाटतंय सर
अरे आज जेवाय सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. सरकोली गाव. हा उतरा.
RVI
हा लाव लाव फोन लाव.
आमच्या हातावर नसायला होतो आम्ही.
हा विषय काय, जे पाहिला होता तीच गडी आला नाही करताय काय?
लावलाय फोन लावलाय.
लावलाय फोन लावलाय, काय म्हणते बघ.
बंडे आलो इथं आम्ही. कुठं आहे तू? खाल्ल्या सरकोलीत कुठं?
खाल्ल्या सरकोलीत
कुठल्या
कुठल्या देवळा पैसे?
कुठल्या देवळापाशी?
तिकडं आहे काय?
भैरोबाच म्हणजे
आपण बोलाय पलीकडे.
फुलाय पलीकडे नाही,
हा आता आम्ही सांगू कुठं आहे तुला.
तिकडे सरकोली ह्याच्या काय ते खटकाळ वस्तीवर आणायला लागते तिथं जाई.
सरकुलिया पंप आहे पंप. हा खाली म्हणजे कुठल्या साईडला म्हणतोय मला काय कळणार. हा हा हाय गाव खाली आहे. बर बर बर.
चला रस्ता हुकलेला आहे आपला मेन मुद्दा.
आपल्या सध्या कुठे जायचं?
ए माघारी जायचं, कुठे जायचं?
चल चल चल.
हा असं जाऊ दे.
इकडून आता तिकडून जायचं आहे.
हा
चला चला तेल टाकायची गाडी आहे, गाडी तेल आहे काय
टाकायला लागेल.
ए आबाची गाडी म्हणल्यावर आहे.
ए अरे शाळा जेव्हा सुट्टी आहे रे.
सकाळी म्हणता पडलेले आहेत आपल्याला
मराठी शाळा आहे का रे? इथनं कुठं जायला?
तिकडे का?
नवनीचा फोन आला, इकडे इकडे वर जाऊ दे.
येऊ टर्न
नवनीचा फोन आलाय, थांब. कुठं आहे म्हणजे
मंदिर आहे इथनं एक 2 किलोमीटर जायला लागतंय.
तिकडे तिकडे.
अय 2 किलोमीटर मध्ये आहे काय बोललाय?
अरे खरंच तर मित्रांनो इथनं 2 किलोमीटर मंदिर आहे.
अबे बे शिवाय देऊ नका ते, सज्जन घरातला आहे आपण.
चला तुम्हाला मी दाखवतो. तुम्हाला गाडी चालवायची माहित नसेल तर साईडला लाव गाडी.
तलब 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 गिरवणी माहिती झालं. अरे आले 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 आले, गँग आली, गँग आली.
अरे आले आले
हो इथं
बंड्या, आम्ही फिरू फिरू वैतागलो की. हॅलो.
गाडी वळव चल. छोटे कुठं आहे छोटे?
हा हा
अरे छोटे गेले कारखान्यावर. हा नाही यायला लागले रे.
डीसीसी बँकेपाशी.
या कुठं आलोय आपण?
दंडग्याचं गणकण
विशाल डेअरी कोल्ड ड्रिंक्स सरकुलीच की मग.
सरकुली म्हण एक वेळ अशी पडते.
केक बिक बाहेर बसले, मॅन्युफॅक्चरिंग घेता वाटते.
तरी आपण घटनास्थळी पोहोचलोय.
हा
सांगाल का इथं
आता त्यांना फोन नाही, कुठं आली ती बघ म्हणा, कुठं यायला लागली ती?
यायला लागली, यायला लागली, आलीच सध्या. त्यांना थोडा वेळ लागेल.
ऑर्डर द्या वर या. कुठं आली ती रे?
आली ठीक आहे,
असं आहे
असं कधी असं
आली ते आली आली या दमात या. लस्सी प्यायची म्हणजे काय आता सांगणार
सांगणार कोण आहे गडी?
सांगणार दाखव घे, सांगणार जाऊन नाही
चेअरमन साहेब, चेअरमन साहेब लस्सी सांगणार गुरुकृपा फायनान्स तर्फे
चेअरमन साहेब काय गुरुकृपा उद्योग उद्योग समाज.
ते सर्वा
सगळ्या चला लस्सी प्यायला चला. हा कमी नाही हो,
ही गडी काय लई शांत बसलाय हो.
पोत्यानं पैसा, पोत्यानं पोत्यानं पैसा, पोत्यानं.
कसा आहे?
आली
हा
राहिलेले
बघा ही आपली बंडी
आले बा.
मंडळी आलेले आहेत अशा प्रकारे.
शेवटी कोंबड्या सोडून आली घरी.
सकाळी 10 कपडे झाले की हा
हा काय आलं?
पारवा गाव आहे ना, पारवा.
काय गाव नाही ते?
चतुर्थाळी.
कुठं
हा नाही, कारखान्यात आपले जोडीदार आहे, ते आपल्या हॉटेल चतुर देते.
काय चतुर चतुर खाणार आहे तो?
चतुर्थाळी
त्यांच्या हॉटेलचं नाव काय आहे त्या शेडचं?
सोंगाड्या.
कोणतं?
हॉटेल पाटील सोंगाड्या.
तुमच्या हॉटेलचं नाव सांगा.
हॉटेल सोंगाड्या.
हॉटेल सोंगड्या काय मिळेल त्याच्यावर?
हॉटेल पाटील सोंगाड्या.
सर्व काही मिळते.
सर्व काय म्हणजे काय?
दोन बाजा.
हा दोन कोणतं?
अरे मित्रा, तुला मित्राची साथ आहे, मित्राची साथ आहे, तू चालू तर कर.
फक्त करणार घ्यायचे, फक्त करणार घे, दुसरं काय घेऊन नको तू.
आम्ही काय उधारी लावत नाही तुझ्यात, रोख पैसे देऊन जेवायचो.
Okay, no problem.
अशा प्रकारे ते बिझनेस प्लॅनिंग चालू आहे.
आठवण्यापेक्षा तू केलेला चांगलं.
आधीच म्हणलं रे करणार हे करतो.
वस्ता ठेवायचाच नाही.
हा हा.
अरे विकी येडास का काय? फायनली आपलं काय आलेले?
फायनल आपली लस्सी आलेली आहे अशा प्रकारे.
लस्सी लस्सी आलेली आहे, पहिले लस्सी आली.
भाऊ असं करत
छोट्या कुठे गेले?
दाखवूया.
ए नाव सांग तुझं.
बसले. बर बर. मॅन्युफॅक्चरिंग तू स्वतःच आहे? बर बर.
हे जाहिरात कर,
जाहिरात नाही.
लस्सीची जाहिरात एक नंबर क्वालिटी बरं बाबा.
सुहासिनी.
अरे प्या तर आधी पेल्यावर क्वालिटी सांगा रे.
क्वालिटी एक नंबर आधी आम्हाला माहिती हो.
पाटील, क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
एक नंबर.
एक नंबर.
चेअरमन साहेब, तुम्हाला कसं वाटलं?
नाही नाही, मेन मुद्दा सांगणाऱ्या गाडीला कसं वाटलं?
आम्हाला गार वाटलं.
हा, तो सांगितले.
गार वाटलं म्हणते आम्हाला, गार वाटलं.
माझ्या वतीनं जे काय आहे ते मजा सांगतो तुम्ही.
नाही, हॉटेल सोंगाड्याचे मालक.
आपलं काय म्हणणं आहे?
आम्ही सध्या बिझी आहे
कशात बिजी?
पिण्यात.
ए क्या काय म्हणते मला सांग यार, सांग.
अशा प्रकारे सुहासिनी
सुहासिनी लस्सी टॉपचा विषय आहे. सुहास पंढरीचा एक नंबर.
अरे तुझं हॉटेल माहित नाही तुला?
हॉटेल सोंगड्यावर मिळेल.
हॉटेल, अरे यानं खरंच हॉटेल टाकले गावात, हॉटेल टाकले.
ए थांब धावतो. ए थांब धाव.
हॉटेल सगळे त्यांना शॉर्ट दाखवते.
कोणी मेन्शन केलं?
मन कसं होणार एवढं बाबा साहेब.
अरे लहान हॉटेल काय ते?
एवढं काय लावलाय उगाच? काय व्हिडिओ मध्ये बघायचंय?
हे काय ती लागा बिचार एवढं कष्ट घेतोय, त्याचं घ्या की एक बाईक
हे तसं घेतले योगी विचार त्याला.
हे जाहिरात केली आहे.
हे घेतले ना बाबा.
कुठलं यायला का?
असं कर की असं कर.
अरे आमचा पहिलाच ब्लॉग आहे रे.
एक वेळा अशी पडते म्हणा फक्त सुहासिनी.
पहिलं म्हणून आहे आपण जाऊन शकतो.
नात करते काय? किती गेले त्या म्हणा, किती गेल्या? हा किती?
अरे कसं कसं
सात गेल्या मी नाच करते काय म्हणणार.
3 आणि 3 7. नात करते काय? 7 नुसते वन टाइम गेल्या म्हणा.
आत्ता सात गेलेत म्हण.
हे तुझ्या जाहिरात करू इकडे इकडे. अरे खरंच रे, सांगायला लागली तिकडे जाऊन ती.
मारतीने आपण डोक्या गावात मेट्रो लिहून डोक्या गावात मला माहिती
आता सोंगाडे कुठे गेलं?
शंभे शंभे.
आहे. आपण इकडून जाऊ का?
ओके. ए चला, ए काढ गाडी आपली. विषय काय नाही, विषय मस्त होता. लस्सी वगैरे पण खूप मस्त होती.
एक नंबर क्वालिटी, एक नंबर.
एक नंबर क्वालिटी. एक वेळेस आयुष्य भेट द्या.
टॉपचा विषय हॉटेल कुठलं आहे हे?
हा? काय नाव एवढं ध्यानात नाही, पण एक नंबर होती, एक नंबर
सुहासिनी.
सरकोली गावाली.
होती. खेडेगावात आहे पण एक नंबर टॉपचा विषय आहे.
अख्ख्या पंढरपूर तालुक्यात ही लस्सी फेमस आहे.
हा.
हा, तर आपण लस्सी पण चाललेलो आहे आता सध्या आपल्या गावाकडे.
आमचं इंचल आमचं गाव आहे. हळूहळू
आपल्या गावातले ब्लॉग्स वगैरे आपल्या चॅनलवर येत राहतील. फक्त चॅनलला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
बेल बेल आयकॉन प्रेस करा
<laughs> हा
लाईक काय, लाईक सबस्क्राईब,
हा हा काय करा, काय करा अजून?
लाईक सबस्क्राईब आणि शेअर बटनवर क्लिक करा आणि फॉलो पण करा बरं का, फॉलो करा.
हा, शेअर बटन करा, फॉलो करा इंस्टाग्रामला, आपल्याला फॉलो करा. इंस्टाग्रामवर आपले मिनी ब्लॉग्स येत राहतील.
होय.
हा,
आणि फुल ब्लॉग तुम्हाला ह्याला भेटत जाईल,
आणि फुल ब्लॉग काय आपण युट्यूबवर बघत असतात.
युट्यूबला भेटत जाईल. धन्यवाद.
ओके, चला चला. विषय झालता काय आपलं स्टोरी झालं फुल तरी शेवटी
बंदराची वगैरे एकदा.
माझ्या थांबा आता मध्ये
मंदिरामध्ये कशा थांबतोय बाबा.
शूट घेऊया आपण मस्तपैकी, असं फोटोशूट करू.
इथं आहे मंदिर आहे. इथं जुने सरकुले, जुने सरकुले मंदिर आहे. मामा गेले शूट.
मामा.
आज
काय चाललंय काय निवांत?
चला, धन्यवाद, आभारी आहे आम्हाला थांबल्याबद्दल. ओके, कोण आहे?
खानदानी अवलाद.
जय खानदानी अवलाद आहे का? पाटला ये, पाटला अवलाद आहे मला होय.
पाटील बोलते हा.
फायनली आपल्या गावची नदी. व्ह्यू कसा आहे बघा. विमान आहे. पाणी सोडलंय नदीला, त्यामुळं वाऱ्याचा आवाज येत असेल पण समजून घ्या जरा. पाणी सोडलंय नदीला, पाणी बघा तुम्ही बघा. आलोय आपल्या गावामध्ये. होय.
हे असं आमचं.
हे आमचं ग्रामदैवत हनुमंताचं मंदिर आहे.
जय बजरंगबली.
ही आपली गाडी.
आणि आपल्या बंडेल दुकान.
अमर कदम. ए गार कोण सांगणार आहे आता?
घरला जायचंय काय? घरी गेले पोटात दुखायला लागते. जावा घरला, जावा सरला सांगा जावा.
ह्या ठिकाणी आगमन झाले आहे ऋषिकेश अवताडे.
ज्यांचं काय व्हिडिओ माग असं
फ्लाइंग किस देतोय ऋषिया.
राहू दे, घरी जाऊन प्या.
काय पितोय?
प्यायला पितो.
काय पितोय मग ते?
ओनली माझा.
काय पितोय?
माझा.
मला माहित नाही. हे काचेची बाटली घेतो का?
माझा पेतोय हा माझा.
हा बा.
कुठं? चला,
चला घराकडं.
फायनली गावात आम्ही सगळं गार थंड वगैरे घेऊन घराकडे चालतोय. संजोला ड्रॉप करून.